भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल वॉटर पार्क झुलेलाल वॉटर पार्क यांची भन्नाट ऑफर दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात ज्यात पास वर फ्री आणि सोबतच वेव्ह पूल दहाहून अधिक मोठे राईड्स स्विमिंग पूल किड्स झोन रेन डान्स पेंडुलम स्लाइड्स संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ पत्ता लक्षात ठेवा शिरसोली रोड जैन फार्म जवळ अनुभूती शाळे मागे वॉटर पार्क जळगाव रहा अपडेट न्यूज पहलगाम येथील भयाड हल्ल्याचा निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाज यांनी केली जोरदार घोषणाबाजी जय श्रीराम भारत माता की जय जय वंदे मात्र अशा घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दुमदुमून सोडला आहे जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांनी बेछूट गोळीबार केल्यामुळे या ठिकाणी पर्यटक म्हणून आलेल्या सत्तावीस ते तीस जणांचा मृत्यू झाला आहे या घटनेच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पाकिस्तानचा झेंडा झाडत निषेध व्यक्त केला यावेळी इस्लामिक संघटनेचा निषेध करण्यात आला तसेच पाकिस्तानच्या विरोधात जोरदार निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळाले यावेळी हिंदुत्ववादी संघटना तसेच विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल चाळीसगाव जळगाव पर्वा आपण पाहिलं असेल पहिलगामला ज्या प्रकारे हिंदूंवरती धर्म पाहून करण्याचा भारतात संपवला पाहिजे म्हणून या माध्यमातून आता हिंदू एक महाराष्ट्र नव्हे भारतभर एक झालेला आहे आणि या माध्यमातून आजचं निदर्शने करण्यात आलेले आहेत त्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचा ध्वज त्यांचा झेंडा असेल त्यांचे पुतळा असेल या माध्यमातून आलेला आहे आज काश्मीर पहलगाम इथे जो बॅड हल्ला झाला आहे त्याचा अखिल हिंदू समाज म्हणून एकत्र येऊन त्याचा निषेध केलेला आहे पाकिस्तानचे झेंडे इथे जा पुतळा जाळलेला आहे आणि या माध्यमातून खर आज आम्ही या भारत देशामध्ये दे। एकीकडे सर्व धर्म स्वभावाच्या भावना ठेवायच्या आणि एकीकडे मला वाटतं धर्म विचारून मारलं जायचं जा। म्हणजे आज तुम्ही बघत असाल तर आमच्या हिंदू बांधवांचे कपडे उतारून तो हिंदू एका मुस्लिम असं पाहून मला वाटतं त्यांना गोळ्या घातलेल्या आहे या गोष्टीचा आम्ही निश्चित करतो आणि आमच्या भारताचे लाडके पंतप्रधान आमचे गृहमंत्री अमित भाई शाह यांची कालच मीटिंग झालेली आहे आणि कडक निरक्षण मंत्री आणि कडकच त्यांनी निर्णय घेतलेले आम्ही सर्व अखिल हिंदू म्हणून भारतीय म्हणून मला वाटतं त्यांच्या पाठीमागे उभे राहू आणि भविष्यात अशी घटना होणार नाही पण आता ह्या गोष्टीला मालका इटका जेव्हा फत्तरसे देंगे या सर्व हिंदू भावना सर्व जागृत झालेल्या युवकांच्या आतापर्यंत सहन केलं पण आता हिंदू म्हणून कोणी सहन करणार नाही अशा भावना सर्व आमच्या हिंदू बांधवांच्या दिसताय या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आज आंदोलन करण्यात येत आहे पहिला गाव दहशतवादी हल्ला झालेला आहे पर्यटकावर काय सांगा परवा पहलगम इथे जो हल्ला झाला सर्वात प्रथम एक भारतीय म्हणून एक हिंदू म्हणून सग सगळ्याचा निषेध करते खूप दुःखद घटना आहे आपण इतक्या आपण आपल्या एवढ्या गर्मीचे उन्हाळ्याची सुट्टी असते आणि त्याच्यासाठी आपण फिरायला जातो आपल्या भारताचं खरं तर रत्न आहे काश्मीर तर सुंदर आहे काश्मीर पण हे जे झालं तिकडे ते त्यांनी काहीच विचारलं नाही तर धर्म विचारला म्हणजे आज अशी वेळ आली आहे की आपल्या भारतामध्ये आपल्या हिंदू राष्ट्रमध्ये आपला धर्म विचारून आपल्याला परप्रांतातले विदेशातले लोक येऊन मारत आहेत आपल्या भारताचे दुश्मन ह्याचा अर्थ खूप आहेत आणि आपल्या सगळ्या सगळ्या भारतीयांनी सगळ्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे ह्या सगळ्यासाठी हे खूप चुकीचं आहे आज आपण खरं बघायला गेलं तर जे बाहेर देशातले लोक आपल्यावरती हल्ले प्लॅन करतात त्याच्यामध्ये जे आपल्या आतमध्ये पण आहेत आपले दुश्मन भारताचे ते पण आपण शोधून काढले पाहिजे आपल्या खरं तर पूर्ण भारतभर कामाच्या नावानी आणि व्यवसायाच्या नावानी अनेक बांगलादेशी म्हणा किंवा अनेक पाकिस्तानी म्हणा आज काम करत आहेत हे लोक त्यांचं नाव सुद्धा बदलायला कमी करत नाही आधार कार्ड वरती सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आता आपण हे शोधून काढले पाहिजे कारण की सगळ्या हे ज्या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या जमिनीवर जर हमला करतायत तर हे म्हणजे आपल्याच कडनं कुठेतरी फावतं यांना तर पहिले तर आपल्याकडचे त्यांचे जे धागेदोरे आहेत ते अगदी जडपासून काढले पाहिजे म्हणून जे बाहेर जे, जे आहेत ते सगळे आपण शोधून सगळीकडे आपण मुंबईत बघाल आपण पूर्ण महाराष्ट्रातून शहरामध्ये आपल्याला खूप जास्त व्यवसायाच्या नावाने आलेले लोक सांगतात आपल्याला ते शोधून काढायचे आपल्या आपण प्रत्येक हिंदीने आता सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे आपले जे आपले शेजारी असतो पण आपल्याला समजत नाही आपला दुश्मन आहे आपण ते ओळखायला शिकायला पाहिजे कारण की आपले जर आपल्या जमिनीवर आपलं होत असेल तर हे आपणच सतर्क राहणं गरजेचं आहे याच्यामध्ये कोणीच कोणीच ते कोणीच तिकडे आपल्याला मदत केली नाही एक व्हिडिओ नाही आलेला आहे हे दाखवत आहे की प्रत्येकामध्ये केवढी एकी आहे आज जातीवाती सोडून आज आपण पण एकी करण्याची वेळ आली आहे आपण कुठलेही मोठे से, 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 सेलिब्रेशन असलं की सगळे डीजे च्या मागे सगळे एकत्र होता आता ह्याच्यासाठी एकत्र होण्याची पूर्ण हिंदू धर्माच्या प्रत्येक बांधवांनी प्रत्येक भगिनी प्रत्येक लहान मुलांनी एकत्र होण्याची वेळ आली आहे हे खूप निंदनीय आहे हे असं परत घडता कामा नाही Subscribe now and press the bell icon. Never miss an update.